अधिवेशनामध्ये कायदा मंजूर करावा लागेल अध्यादेशाचा, त्यानंतर अंमलबजावणी.
आम्ही तर तेच म्हणतो ना. आमचा म्हणण्याचा उद्देश पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, आम्ही 16 पर्यंत काही बोलणार पण नव्हतो. तुमच्या दोन स्टेटमेंट काय यायला लागले? अंमलबजावणी कायदा अधिवेशनात पारित झाल्याच्या नंतर, कारण त्याला विधानसभेत घ्यावंच लागते, त्याशिवाय तो कायदा पारित होत नाही. कुठलं एखादं लायसन जरी काढायचं असलं साध्या दुकानाचं तरी पण त्याची अधिसूचना अगोदर काढायला लागते, नंतरच लायसन दिलं जातं. इथपर्यंत आमची समज आहे ना, आमची समज नाही असं नाही. तुम्ही आम्हाला आडमुठ्या भूमिकात शब्द वापरायला लागला म्हणून आमचं नाव गेलं ते 10 फेब्रुवारीला. तुम्ही एकीकडून तुम्हीच कायदा बनवणार आणि तुम्हीच म्हणणार केंद्रापर्यंत जाऊ, म्हणजे काय?
काय हेतू या दोन स्टेटमेंटचा?
तेच सिद्ध करण्यासाठी 10 फेब्रुवारीला आमरण उपोषण सुरू होणार.
तुम्हाला काय वाटतं, का अशा प्रकारे स्टेटमेंट केले जातात?
नाही, पण तुम्ही असं म्हटलं होतं की
दोन वेगवेगळे स्टेटमेंट का केले जातात असं तुम्हाला वाटतं?
तेच 10 तारखेला 10 जानेवारीला आमरण उपोषण सुरू केल्यावर सिद्ध होईल.
नाही, पण वाशीमध्ये ज्यावेळेस सगळी चर्चा झाली मित्रमंडळ तुमची सगळ्यांची, त्यावेळेस हे सगळे मुद्दे तुम्ही मांडले नाहीत का?
नाही, पण तुम्ही असं म्हटलं होता
हो,
मग त्यावेळेस काय म्हणले सरकार?
कायदा खूप चाफून बनविलाय. 15 दिवस त्याच्यावरचे तज्ञ झुंजत होते, याला काहीच होत नाही. आणि आमचेही तज्ञांनी त्याच्यावरती 3 वाजेपर्यंत रात्रभर अभ्यास केलेला आहे. एका एका शब्दाचा केस पाडलेला आहे त्यांनी सुद्धा. आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहेत. जरी आज पत्रकार बंधू म्हणून तुम्ही असला तरी प्रत्यक्षात तुम्ही सगळे तिथं बघायला होतात की किती भयानक ते आपल्या बी अभ्यासकांनी त्याच्यावर अभ्यास केला. त्या कायद्याबद्दल शंका नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो, तो कायदा आता पुरे एक वडले एकीकडं तरी तो कायद्याला कोणीच काही करू शकत नाही. पण तुमचे दोन स्टेटमेंट का
नाही, पण तुम्ही साहेब असं म्हटलं होता की एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
फडणवीसांच्या कोणत्या दोन वक्तव्यांवरती तुमचा आक्षेप?
तुम्ही असं म्हणाला होता की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे. मग आता देवेंद्र फडणवीस हे म्हणजे नाव घेऊनच बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीस असं म्हणताय की ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू देणार नाही, गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल. म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला मिळतंय, दुमत झालेलं आहे का?
सध्या तरी दिसतंय, पण क्लिअरच करायचं असेल तर 10 फेब्रुवारीला उपोषणाला बसल्यावर ते क्लिअर करतील. कारण आमचे हे बघा, आमचे लेकरं वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आहे. आमरण उपोषण महत्वाचं नाहीये किंवा जीवाची कुठं बाजी लावणं फिजी लावणं हे महत्वाचं नाहीये. समाजाच्या पोराचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला शांततेचं हत्यार उपसणं गरजेचं आहे.
तर त्यावर असं म्हणाले फडणवीस, असं म्हणाले की सरसकट काही दिलेलं नाही.
नाही, पण फडणवीसांनी नाही,
म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येतात त्याबद्दल आम्हाला सावध राहणं आहे. कायद्याबद्दल काही होत नाही, कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही. मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झालाय त्याला कोणी काहीच करू शकत नाही.
पण पाटील साहेब, तुम्ही जसं म्हणताय की फडणवीसांनी देखील त्याच्यावर सही केलेली आहे, मग फडणवीसांनी तुमची फसवणूक केली असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आणि सह्याचा आमच्याकडे आलेला आहे, इतक्या गडबडीत आम्ही सह्याचा बघितलं नाही, पण लय मोठा सह्या आहे त्याच्यावर.
दोन स्टेटमेंट जे म्हणताय तुम्ही की फडणवीस दोन उपमुख्यमंत्री आणि
हा
फडणवीसांची सही आहे का म्हणजे?
मुख्यमंत्र्यांचं म्हणणं
काय माहित, आता सगळं चेक करतो मी.
नक्की कोणते दोन नेते स्टेटमेंट करतायत आणि कोणते स्टेटमेंट चालू आहेत त्यांच्या ज्याच्यावर जास्त ऑब्जेक्शन स्टेटमेंट नेते कोण आहे स्टेटमेंट?
त्यांनी नाही नाही,
नाव सांगाल का?
हे बघा, हे बघा, फडणवीस साहेब काय म्हणले तुम्ही सांगितलं ना मला, नावात काय त्याच्यात काय त्याची मी दुश्मनी का गोळ्या घालणार का आम्ही एकामेकाला? त्यांनी म्हणले की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ. म्हणजे एकीकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय, त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाच्या बघितलं नाही, पण लय मोठ्या मी बघतो त्याच्यावरती. आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगून द्यायचा दुसरा दिवस, आणि तुम्ही म्हणा मी केंद्रापर्यंत जाईन, म्हणजे काय? मराठ्यांची गरज नाही तुम्हाला. एकाच ऐकून तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचंय. आणि ह्या कायद्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतो, गैरसमज नको, कायद्याला कोणाच्याच ह्याने काहीच होत नाही. फक्त दोन स्टेटमेंट बद्दल हे वळणावर नीट आणण्यासाठी ही 10 तारखेची घोषणा करावी लागते मला. मी केली, आता मी मागे सरकत.
ओबीसी नेत्याला सरकार घाबरतंय अशी भीती तुम्हाला वाटते का?
त्यांचे त्यांना पण घाबरेल काय, गळ्यात काटा टाकून हिंडा आणि त्याच्या आम्हाला काय करायचं? घाबरू नाही तर तिकडे त्या संग बाजारात जाय म्हणा, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं.
भीती कशाची वाटते?
दोन स्टेटमेंट का?
फक्त त्या स्टेटमेंटमुळे भीती
दोन स्टेटमेंट का? एक एक एकाला द्यायचं आणि एकानं असं करायचं. पुन्हा मग मी त्या त्या दिवशी सांगितलं होतं, गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही, तुम्हाला जड जाईल.
सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतला
पाटील साहेब, भुजबळ असं म्हणतायत, हा अध्यादेश काढताना कॅबिनेटला विश्वासात घेतला गेला नाही, मुख्यमंत्र्यांनी विश्वासात घेतलेलं नाही, भुजबळ म्हणतात.
त्याला काय माहिती, हिंडत इकडे तिकडे ते घेतलं नाही, याला विश्वासात घेतलं नाही, त्याला घ्यायचं. तू विश्वासात घेतला की आहे का?
सर, कायदा करताना तुम्ही शब्दा शब्दाचा केस पाडला असं म्हणता, खालच्या सह्यांचा केस पाडायचा नाही का तुम्हाला?
आमचं सह्यात बघितलं हे मला दिल्या, मग डोकं जास्त व्याख्यावर होतं आणि आमच्या अभ्यासाकाचं बरं सह्यात काहीच गुंतलं नव्हतं आमचं त्या दिवशी. त्यांनी सांगितलं ह्या सह्यात हो, याच्यावर थांबा टाका, म्हणलं तिकडे फेकून दित्या, सह्यावर नुसतं थांबत आम्ही. तुम्हाला राजपत्रित त्याचा जो अध्यादेश तो काढायला लागणार आहे. आम्हाला कायदा पाहिजे, कायद्याशिवाय आम्ही मराठी मागे जाणार नाही, त्यासाठी आले. आणि मराठ्यांनी कायदा घेतला त्याच वेळेस मागे गेले, याची अंमलबजावणी सुद्धा होणार आहे, त्यातही गैरसमज नाही. फक्त दोन स्टेटमेंट का आणि अंमलबजावणी तातडीने करावी यासाठी, कारण अंमलबजावणी जर तातडीने झाली तर आमच्या लोकांना सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र काढायला अडचण येणार नाही.
16 तारखेचा केस नाही पडला का मग? 16 तारखेचा 16 तारखेचा कुणाच्या लक्षात नाही का?
काय आहे ना?
मग ते 16 तारीख का दिली, का त्यावेळेस नाही
नाही, काय गरज नाही ना, त्याची पाडायचीच नाही. दोन स्टेटमेंट बद्दलचा विषय ती पाडायचाच नाही आम्हाला.
सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही याचा अर्थ काय लावायचा याचा?
16 तारीख का दिली?
सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणतात, त्याचा अर्थ तुम्ही काय लावताय?
सरसकटच आहे. त्यांनी अर्थ लावत काय करता आम्ही ते काय म्हणू द्या ना, ते काय म्हणू
त्यांनी नाही म्हटलंय.
नाही, पण मग पाटील साहेब, ह्याच्यामध्ये असं होतंय का की मुख्यमंत्र्यांना या सगळ्याचं श्रेय गेलेलं आहे आणि याबाबत विरोधी पक्षाच्या नेत्यांनी देखील हे मान्य केलेलं होतं.
द्या.
अगदी प्रकाश आंबेडकर देखील म्हणाले की मुख्यमंत्र्यांना हे हिरो ठरलेले आहेत, बाकीचे नेते झिरो ठरलेले आहेत, भाजपला मोठा फटका आहे आणि म्हणून आता भाजप पुन्हा एकदा हा डाव आखतंय का किंवा ह्या पद्धतीची चर्चा घडवून आणतंय का?
नाही, मग लय अवघड होईल. त्याचं डावून फावं टाकले ना मग लय अवघड होईल. आमचं म्हणणं आहे त्यांनी श्रेय घ्या बस का.
पाटील साहेब, मुख्यमंत्री म्हणतात
सरकार दिल्लीकडे जात असतील तर ती आपली भूमिका काय असेल?
मग त्यांची जाऊ दे ना कुठे जायची त्यांना, त्यांची भूमिका कुठपर्यंत बी गेली, ह्या कायद्याला काहीच होत नाही. हे फायनल आहे, कारण याच्यावरती मोठमोठे घटना तज्ञ बोलले या कायद्यावरती, याला काहीच होत नाही. पण आम्ही सज्ज ना. हे बघा, शेवटी लोकशाहीचं हत्यार काय असतं, तुम्ही जर सत्तेची तुमच्या अंगात रग असली तर त्याला पर्याय एकच आहे, जनमताचा रेटा. जनता आम्ही सावध आहे, आम्हाला लोकशाहीने अधिकार दिला, आम्ही आंदोलनातून मिळविणार, पण याला धक्काही लागू देणार नाहीत. अंमलबजावणी करण्यासाठीच हे संघर्ष आहे, दोन स्टेटमेंटसाठी, कायद्यासाठी नाही. कायदा फायनल झाला.
शिंदे समितीवर पूर्वी तुम्ही फार खुश होता, आता काय झालं? शिंदे समिती काम करत नाही असं थेट
शिंदे समितीला सांगितलेलं असतानाही शिंदे समिती मराठवाड्यात कामच करत नाहीये. आता हे आमचं आंदोलन सुरू झाल्यापासून कामच करत नाहीये. मराठवाड्यात नोंदी सापडत नाहीत. मराठवाड्याचे लोक नोंदी काही काहीकडे असताना पुरावे सुद्धा वाचत नाहीयेत. ते कित्येक तरी वेळेस आम्हाला विभागीय आयुक्ताला फोन करायला सांगायला लागतं की अमुक अमुक याचा दस्ताऐवजी तुम्ही बघता का, मग त्यांनी त्या तहसीलदारला सांगायचं. इथपर्यंत खालचे जर ऐकत नसले तर विभागीय आयुक्ताला सांगायला लागतं, विभागीय आयुक्त लक्ष घालते आणि मग ते म्हणते ते घे, आणि दुसऱ्या दिवशी प्रमाणपत्र मिळते. अगोदर तो दीड दीड महिना पळाला. हे साक्षात पिंपरीचंच परवाचं उदाहरण आहे. तिथल्या माणसाचं, एका माणसाचं मला नावात आठवना, पण अडसूळ नाव आहे त्यांचं, तो काजी बहुतेक अडसूळ आहे. त्यांचं कुणबी नोंद सापडलेली, कुणबी नावासह स्पष्ट नाव देत नाही. विभागीय आयुक्त साहेबांना सांगितलं, त्यांनी सांगितलं मग त्या तहसीलदारला फोन करून आता कशी मिळायला लागल्या. म्हणजे ही काय सिस्टम चालली? गाव लेवलवर तुम्ही समित्या नेमल्या, त्या कशासाठी नेमल्या? त्याही काम करत नाही.